हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Away. Awayचा मराठीत अर्थ दूर, दुसरीकडे किंवा दुसऱ्या दिशेला, सतत, अखंडपणे, पूर्णपणे नाहीसे होई तो किंवा गैरहजर होत आहे. Awayला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The public garden is a kilometer away. दुसरा वाक्य आहे, The five workers were away on Monday. तिसरा वाक्य आहे, They chatted away for hours. चौथा वाक्य आहे, I wasted my whole day away. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.